प्रदर्शन दोन हजार चोवीस या प्रदर्शनाच्या निमित्ताने सातवं वर्ष कळस कृषी प्रदर्शनाचं कळससारख्या गावातून अकोल्यापर्यंत आलेलं आणि या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आपल्याला लाभलेले मान्यवर, जे पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आपल्या कलाकृतीतून आणि अभिनयाने पूर्ण महाराष्ट्रावरती जय मल्हार जय मल्हार केला, असे आपले देवदत्तजी नागे सर. त्याचप्रमाणे जयराज ग्रुप साऱ्या जगाला वेड लावणारा, मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांचं तांदूळ असल, तांदळापासून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट बनवणे असल, असे जयराज ग्रुपचे चेअरमन आणि किती सामान्य आणि मितभाषी याचा मला साक्षात्कार रोहित भाऊंनी आणि आम्ही जेव्हा त्यांच्या ऑफिसला भेट दिली, मोठी माणसं कशाने मोठी असतात याचा मला तेव्हा अंदाज आला. आणि त्याच मिनिटाला मला वाटतं दोन महिन्यापूर्वी भाऊंना आम्ही भेटलो आणि पी एनना त्यांनी सांगितलं की माझी पहिली डायरी चेक कर, खरंच ग्रामीण भागात असं काही घडतंय आणि त्याला मला जायचा योग येत असेल तर माझ्या एक दोन तारखा कॅन्सल कराव्या लागल्या तरी चालल, परंतु कळस कृषी प्रदर्शन मला बघायचंच. अशा लोकांसाठी खरंच मनापासून आपण, कारण त्यांचं शेड्यूल बघितलं मी, मला वाटतं मागच्या काही महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावाकडे शंभर बेडचं एक रुग्णालय तयार केलं, कारण की त्या अशा लोकांना, सरपंच साहेब वरती या बसायला, आपण मनापासून धन्यवाद मानले पाहिजे की त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला. मला वाटतं बाकीचे जे मान्यवर आहे, मला वाटतं रोहित भाऊ त्यांच्या ह्याच्यात सविस्तर सांगतील, मी त्याच्यावर वेळ घालणार नाही. उमेश भाऊ, महेश भाऊ वरती. त्यात मोठं अट्रॅक्शन आम्ही तयार केलं एकशे चाळीस पिकांचं. बारामती धर्तीवरती माझ्या ग्रामीण भागातली महिला असेल, शेतकरी असेल, पशुपालक असेल, तो शेकडो किलोमीटर दूर बारामतीला प्रदर्शन बघायला जाऊ शकत नाही. आणि अशा नागरिकांचा गुन्हा काय की शे-, किलो-, प्रदर्शनही शेकडो किलोमीटर भरतात. मग आम्ही निश्चय केला का आपण प्रयत्न करायचा नाही की बारामती सारखं प्रदर्शन आपल्या अकोला तालुक्यात करायचं, जेणेकरून इथला आदिवासी असेल, इथला पंचक्रोशीतला शेतकरी असेल, तर याच्यासाठी आम्ही एक छोटंसं मॉडेल तयार केलं. पण हे बघता बघता कधी महाराष्ट्राचं मॉडेल झालं आम्हाला कळालं सुद्धा नाही.
आणि आज खऱ्या अर्थाने आम्हाला कळस गावातील ग्रामस्थांना असतील, आमचे सुभाषपुरी महाराज असतील, आमचे कैलास भाऊ असतील, आमचे सगळे ज्येष्ठ असतील, त्या सगळ्यांच्या अंतकरणापासून आम्हाला आभार मानावे वाटतात. कारण की त्यावेळेस जर सात वर्षापूर्वी या लोकांनी आम्हाला साथ दिली नसती, आम्हाला दिशा दाखवली नसती, तर आज हे आपलं एकवीस एकरावरती उभं राहिलेलं राज्यस्तरीय ज्याला दर्जा आलाय हे प्रदर्शन उभं राहिलं नसतं. याचे साक्षीदार इथं आमचे बाळूअण्णा असतील, उल्हासदादा असतील, नवलेदादा असतील, हे लोक त्यावेळेचे साक्षीदार आहे. साहेब, आम्ही मातीत सगळेजण उभे राहून खड्डे घेऊन हे सगळं उभं करत होतो. आज सुद्धा तुम्हाला साक्ष कार्यक्रम चालू झाल्या झाल्या जाणीव झाली असेल की बोलायच्या आधीच लाईट गेली. लाईट गेल्यानंतर मला जनरेटरवाल्याला शोधावं लागलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की इथली सगळी जी मुलं आहेत ते सगळे ऑलराऊंडर व्यक्तिमत्व आहे. रात्रीचे खड्डे पण तेच घेतात, फ्लेक्स पण तेच उभे करतात, सकाळी कट टकाटक कपडे घालून परत स्वागताला पण उभे राहतात. तुम्हाला जाणीव पण होणार नाही की रात्री चार वाजेपर्यंत या मुलांनी साहेब स्वतः दर घेऊन खड्डे उभे खोदून हे सगळे फ्लेक्स उभे केले आणि सकाळी परत स्वागताला तुमच्यासाठी उभे राहिले. या प्रदर्शनाचं या वर्षीचं वैशिष्ट्य एकशे चाळीस प्रकारचे बारामती धर्तीवर ते इतके सुंदर. आणि सांगायचं त्याच्यातला एक अजून महत्वाचा गोष्ट, जे प्लॉट बारामती धर्तीवरती आम्ही एकशे चाळीस व्हरायटी बनवल्यात त्याच्यामध्ये तुमची फुलशेती असेल, मकाची शेती असेल, टोमॅटो असेल, भाजीपाला पिका असेल, फुलशेती असेल आणि एक्झॉटिक भाजीपाला असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे एकशे चाळीस वाण तिथं तुम्हाला बघण्यासाठी. आणि विशेष म्हणजे महेश भाऊ सांगायचं दुसरं वैशिष्ट्य, ही जी सगळी प्रॅक्टिस जिथं प्लॉटमध्ये तुम्हाला बघायला मिळेल ती फक्त एका शेतकऱ्याच्या मुलाची प्रॅक्टिस आहे. कुठल्याही कॉर्पोरेट कंपनीने तिथं आपल्याला कन्सल्टन्सी केलेली नाहीये. ते आपल्या आमच्या कळस गावचाच एक पांडुरंग नावाचा शेतकरी आहे आणि त्याच्या संकल्पनेतून त्यांनी जो प्रोग्राम बनवला, त्यांनी जे शेड्यूल बनवलं त्या शेड्यूल मधून तुम्हाला ते प्लॉट बघायला मिळतील. आणि मी आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतो, ते प्लॉट तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या डोळ्याचे पारणं फेडणार म्हणजे फेडणारच. इतके सुंदर आणि आयडियल प्लॉट आहे. कारण की एकशे चाळीस व्हरायटी एका छताखाली आणायचे म्हणजे तुम्ही विचार करा, आज एक पीक एका छताखाली आणताना शेतकऱ्याच्या नाकीनऊ येतात. त्या युवकांनी काय अभ्यास केला असेल आणि त्याचं डिझाईन तयार केला असेल, त्याचा प्रोग्राम बनवला. दुसरी गोष्ट करत असताना आम्हाला या वर्षी अभिमान वाटतो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पशुपालकांची जी व्यथा चालू आहे, आज महाराष्ट्रामध्ये सगळा पशुपालक पालक जो आहे दुग्ध व्यवसायासाठी पंजाब, बंगाल या, या राज्यांवरती डिपेंड आहे. आम्ही एक विचार केला, किती वर्ष आपण पंजाबचं कौतुक करायचं.
माझ्या महाराष्ट्रात चांगलं ब्रीड नाहीये का? माझ्या महाराष्ट्रातले शेतकरी जे मेहनत घेतात, कष्ट घेतात, त्यांना प्लॅटफॉर्म मिळणार कधी? या हेतूने महाराष्ट्रातल्या शंभर जनावरांना आम्ही इन्व्हाइट केले. उद्यापासून ते इथं येऊन मिल्किंग कॉम्पिटिशन आणि कालवडींची ब्युटी कॉम्पिटिशन इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे या वर्षी कळस कृषी प्रदर्शनमध्ये. आणि हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग आहे सर. याच्यासाठी आम्ही तीन महिने शंभर गोठ्यांवरती कंपनीच्या मदतीने एक प्रोग्राम डिझाईन केला आणि त्या कालवडी सुंदर दिसल्या पाहिजे, सुंदर तयार झाल्या पाहिजे, कमी दिसवात त्या. आपण आजपर्यंत हिरोईनींचं कॉम्पिटिशन बघितलं, आज तुम्हाला गायींचं कॉम्पिटिशन दाखवायची आमची इच्छा आहे. आणि हे जोपर्यंत उभं राहत नाही तोपर्यंत माझा शेतकरी माझा शेतकरी बांधव मला वाटत नाही तो महाराष्ट्राच्या नकाशावर येऊ शकल. इतक्या सुंदर सुंदर चाळीस चाळीस पन्नास पन्नास लिटर दूध देणारे त्यांच्याकडे ब्रीड आहे, परंतु जे माहीतच नाहीये कोणाला. आणि आपल्याला जेव्हा वाटतं दुग्ध व्यवसाय करायचा आहे त्यावेळेस पहिल्याच दिवशी वाटतं मला मी पंजाबला जाऊन गाया विकत आणीन. म्हणून या वर्षी आम्ही तो प्रयत्न केलाय, तो किती यशस्वी होईल माहीत नाही, परंतु इतक्या उड्या पडल्या त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या की मी माझी गाय घेऊन येणार आहे, मी माझी गाय स्वतःच्या खर्चाने आणणार आहे, तुम्ही किती बक्षीस देणार आहे माहीत नाही, परंतु मला माझ्या गाईचं ब्युटी कॉम्पिटिशन मध्ये सहभाग घ्यायचा म्हणजे घ्यायचा. हा नवीन संकल्प आहे आमच्या युवकांचा. आणि मी माझ्या आयुष्यात पंजाबला गेलेलो नाहीये, पंजाबचं प्रदर्शन सुद्धा बघितलेलं नाही. जसं होईल तसं आपल्या गावात करू, आपल्या akole तालुक्यात तालुक्यात करू आणि आपल्या कळसमध्ये करू, म्हणून आम्ही तो शंभर गायींचा प्रयोग केलाय. तर पुढच्या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातून तिथे शंभर गायी वेगवेगळ्या जातीच्या, एच एफ आणि जर्सी या जातीच्या गायी तिथं बघायला मिळणार. तिसरं करत असताना आम्ही अजून एक विचार केला की कुणाला शेतीची आवड आहे, कुणाला दुग्ध धंद्याची आवड आहे, परंतु काहींना फक्त एन्जॉय करायचंय, यांच्यासाठी चार दिवस बैलगाडा शर्यत ठेवली साहेब. चार दिवस बैलगाडा, सगळं या फिरा, ऐश करा आणि संध्या दुपारनंतर दोन ते पाच बैलगाडा शर्यत एन्जॉय करा. असं करत असताना या वर्षी सर आतापर्यंत बारा कंपन्या कोणत्याही परिस्थितीत या प्रदर्शनामध्ये आम्हाला स्टॉल मिळाला पाहिजे यासाठी वेटिंगला थांबलेले आहे. त्यांना म्हटलं आम्ही उद्घाटन संपल्यानंतर तुमच्यासाठी कुठंतरी स्टॉल कसा उपलब्ध करता येईल याचा विचार करू. हे आमच्या सगळ्यांना वाटतंय की खऱ्या अर्थाने हे यश आहे ग्रामीण भागातील महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या कृषी प्रदर्शनाचं, की इथं इंटरनॅशनल लेवलच्या बारा कंपन्या अजून स्टॉलसाठी मागणी करतात आणि आम्ही स्टॉल कदाचित देऊ शकत की नाही माहीत नाही, कारण की जागाच नाहीये. हे फर्स्ट टाइम झालंय साहेब. मागच्या वर्षापर्यंत आम्ही प्रत्येक कंपनीच्या प्रतिनिधी बरोबर, सीओ बरोबर, एम डी बरोबर विनंती करीत होतो का साहेब दोन हजार रुपये द्या, पाच हजार रुपये द्या, नाही तर काही देऊ नका, परंतु एकदा आमच्या ग्रामीण भागातल्या प्रदर्शनात तुम्ही भाग घ्या. आणि तेव्हा कधीतरी आम्हाला त्यांचा रिप्लाय यायचा की आमच्या कंपनीचं रेप्युटेशन खराब होईल, कारण की आम्ही मोशी कृषीथॉन बारामतीत भाग घेतो, जिल्ह्याच्या ठिकाणी भाग घेतो, तुमच्या akole तालुका तो बी आदिवासी तालुका, तिथं येऊन आमच्या कंपनीला फायदा काय होणार, आणि इतक्या ग्राउंड लेवलवर जर आम्ही आलो तर आमच्या कंपनीचं रेप्युटेशन डाऊन होईल. हे कालपर्यंत भाऊ आपली शोकांतिका होती.
परंतु आज आपल्याला सगळ्यांना याच्यासाठी, सगळ्यांसाठी, या युवकांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे खडखडून, कारण की या वर्षी आपल्याला ते यश आलंय की मल्टीनॅशनल कंपन्या स्वतःहून म्हणते मी कृषीथॉनला भाग घेणार नाही. तीन कंपन्या मला अशा भेटल्या साहेब भाऊ की बारामतीला या वर्षी आम्ही भाग नाही घेतला, कळसला भाग घेतलाय. एक इथं तुम्हाला बाहेर गेल्यानंतर एक औरंगाबादची कंपनी आहे, त्यांनी तो छोटा जेसीबी आणलाय, त्यांनी बारामतीच्या प्रदर्शनात भाग घेतला आणि तिथं चार जण ते मला म्हटले, त्यांना म्हटले की कळस कृषी प्रदर्शनात भाग घेतलाय का तुम्ही? ते म्हटले कळस कृषी प्रदर्शन आहे काय? चार जण म्हटल्यानंतर त्यांना प्रश्न पडला की आहे तरी काय, म्हणून ते आपल्या शाळेचं हे होतं त्या दिवशी विज्ञान प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शनाच्या दिवशी ते तिथं बघायला आले का मला जाणून घ्यायचंय का कळस कृषी प्रदर्शन आहे काय. आणि त्याच मिनिटाला म्हटले मी बारामतीला पण भाग घेईन आणि कळसला भाग घेईन. अभिमान वाटला की यार आपण सगळे मिळून काहीतरी वेगळं करतोय, युनिक करतोय आणि एक टप्प्यावरती जाऊन करतोय. आणि त्यांनी आज इथं आपला औरंगाबादवरून येऊन स्टॉल लावलाय. साहेब, ह्या यशासाठी कालपर्यंत आम्ही आमच्या लेवलवर झगडत होतो, लढत होतो, संघर्ष करत होतो. आमच्या मागं कुठलाही बॅकएंड नाहीये की असा स्ट्रॉंग संस्थापक नाहीये किंवा असं काही मोठं साम्राज्य नाहीये की हे कोलॅब झाल्यावरती आम्ही भरून काढू, परंतु प्रचंड इच्छा इच्छाशक्ती आणि त्या इच्छाशक्तीसाठी प्रचंड कष्ट करायची आमची फक्त एवढी क्षमता आमच्यामध्ये, एवढाच गुणधर्म आहे की त्याच्यासाठी आम्ही चांगल्या ध्येयासाठी, निश्चयासाठी वाटेल ते करू, अठ्ठेचाळीस तास देऊ तुमच्यासाठी, परंतु अशा काही तुमच्या डोक्यातल्या संकल्पना आमच्यापर्यंत याव्या म्हणून आम्ही तुम्हाला आज इथं निमंत्रित केलंय. रोहित भाऊंचा आमचा विचार हाच होता की आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, परंतु आम्हाला वाटतं कॉर्पोरेटमध्ये पण आम्ही बसलो उठलं पाहिजे. आमचे विचार तेव्हाच अजून सुदृढ होतील, त्या लेवलची लोक आली पाहिजे. एखादा राजकीय व्यक्ती आम्हाला नाही एखाद्या कार्यक्रमाला मिळू शकला तर आम्हाला वाईट नाही वाटणार, परंतु असे जे लोक आहेत का ज्यांनी खऱ्या अर्थ एक स्वतःचं साम्राज्य केलंय आणि काहीतरी गोरगरिबांसाठी करतात. इथं आपले मुरली सर आहेत, वाव लड्डू नावाने त्यांनी जगभरात इतिहास केलाय, जगभरात लाडू जातोय वाव लड्डू, माहित पण नाही आम्हाला. आणि आपल्या कळसमध्ये ते आले, टी शर्टवर आले आणि जेव्हा आमच्या गप्पा झाल्या, जेव्हा त्यांची हिस्ट्री आम्हाला रोहित सरांनी सांगितली, तेव्हा आम्ही विचार केला हा माणूस इतकं टर्नओव्हर करणारा साधा टी शर्टवरती आम्ही संशय घेतला सरांवरती. आम्हाला वाटलं काहीतरी थोडंसं मोठं करून सांगत, कारण की राहणीमानच एवढं साधं. नंतर इंटरनेट गुगलवर चेक केलं, मग भाऊंना फोन केला, भाऊ थोडंसं खातीरजामी करण्यात आम्ही कमी पडलो, कारण एवढा मोठा माणूस एवढा साधा येईल आमच्या गावात, आपल्या मंदिरावरती आले होते ते, आणि आम्हाला आश्चर्यचकित केलं साहेब. आज मला पाच फोन आले साहेब तुमचे, ते वाव लड्डूचा कार्यक्रम कधी आहे, माझी बायको वाव लड्डू करते, लाडू करते, मला त्यांच्याबरोबर दोन मिनिटं बोलायची संधी मिळेल का?
पाच जणांनी विचारलं ते वावलोड्डूसाठी मला भेटायचे साहेब. आणि त्यांनी मला बोलता बोलता एक सांगितलं, मी मोदी साहेबांचा क्लासमेट आहे. म्हणजे त्या लेव्हलवरती त्यांचं सगळं आहे. सांगायचं तात्पर्य. आणि आजपर्यंत आणि याच्या अगोदरही साहेब आम्ही कुणाकडं कधीच पैसे देणगी मागितलेली नाही. इथून पुढच्या काळात पण आम्हाला तुमच्याकडनं आर्थिक काहीच नको, पण तुमच्या डोक्यामध्ये जी संकल्पना येईल, जो विचार येईल, जो भविष्याचा पुढचे दहा वर्षाचा विचार करून येईल, तो जर आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या युवकांपर्यंत तुम्ही पोहोचवला आणि आमच्या परीने आम्हाला त्याच्यात काही कॉन्ट्रीब्युशन करता आलं तर आम्ही आपले सदैव ऋणी राहू, एवढंच या निमित्ताने बोलतो. अगोदरच आपला कार्यक्रम फार उशीर झालाय, मान्यवरांना पण बोलायचं आहे. कदाचित माझ्याकडून काही चुकला असेल तर ती मी दिलगिरी व्यक्त करल, कारण की हे स्टेज सोडता मी कुठं काही बोलत नसतो, त्याच्यामुळे मला तितकासा अनुभव नाहीये बोलण्याचा. यानंतर मी रोहित भाऊ तुमचे पण आभार मानतो, कारण की हे सगळं जुळवण्यासाठी रोहित भाऊंनी या प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या पद्धतीने आमचं इंट्रोडक्शन केलं ते कदाचितच तुम्हाला काहीतरी वेगळ्या धर्तीवरती आणि भावणारा असेल, म्हणून आज एवढे मोठी लोक आपल्या कळस सारख्या akole सारख्या ठिकाणी आलेत. त्याचबरोबर मी रेडे ग्रामस्थांचा बी आभार मानतो, त्यांनी इतकं सगळं सुंदर नियोजनासाठी मदत केली. इथून पुढचे पाच दिवस आपल्याला हे सगळं करायचं आहे. करण्यासाठी मागील पाच दिवसापासून साहेब नैसर्गिक आपत्ती आमच्या गोल राऊंड मारून मारून फिरते आहे, परंतु अगस्ती महाराजांच्या आणि सुभाषपुरी महाराजांच्या कृपेने संगमनेरला धुवाधार पाऊस झाला, नाशिकला धुवाधार पाऊस झाला, बारामतीला धुवाधार पाऊस झाला, आमचा akole त्याच्यातून वाचलंय. हे आम्हाला त्या दोन दैवी शक्तीच्या चमत्कारामुळेच वाचले असं आम्हाला मनोमन वाटतंय. आणि त्या दोन शक्तीला आम्ही पुढची पाच दिवस एकच विनंती करल, कारण की मी कृषीथॉन नाशिक बघितलंय दादा, या वर्षीचं कृषीथॉन नाशिक बघितलंय. पाऊस आल्यानंतर तिथल्या व्यावसायिकांची व्यथा, त्या आयोजकांची व्यथा मी माझ्या डोळ्यांनी बघितली आणि सारखं मला जे दोन दिवस पाऊस आल्यानंतर ते चित्र माझ्या डोळ्यासमोर यायचं, कारण की आमच्याकडे बॅकअप काहीच नाहीये नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर, कारण की आम्हाला जागेचा प्रॉब्लेम होता. संभाजी शेटनी आम्हाला जागा वड्यात तयार करून दिली, जर मोठा पाऊस आला तर आमचे डोम्स वड्या वड्यानी खाली वाहून जाईल. म्हणून इथं आता आपल्याला फक्त सगळ्यांनी एकच प्रार्थना करूया की पुढचे पाच दिवस आपल्याला नैसर्गिक आपत्तीपासून देवानी वाचवावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पुढचे पाच दिवस आपण आपल्या परीने सोशल मीडियावरती शेतकऱ्यांना कसं आव्हान करता येईल याचा आपण सर्वांनी विचार करावा. आलेल्या सर्व मान्यवरांचा मी काही उल्लेख करत नाही, रोहित भाऊ करतील. इथं काही उद्योजिका पण आलेल्या आहेत, ताई मी आपण परत एकदा पर्सनली बोलूया. मी आपण सर्वांनी हा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.